ती रोज उठायची, देवाचं भजन करायची, रोज उठून देवाचं भजन करायची, अंगणामध्ये झाडून काढायची, सडा मारायची, फुले आणायची. महाराज देव रामप्रभू येथे भेटण्याकरता मारून महाराज ती जंगलामध्ये जायची, बोरा असतेत ना, बोरा आणायची, कतरून बघायची, किडका असलं तर टाकून द्यायचं, चांगलं असेल तर ती बी गोड असलेलं बोर कडला ठेवायचं, कारण रामप्रभू येणार आहेत म्हणून. महाराज असंच एका दिवशी रामप्रभू आले भेट देण्याकरता. रोज भक्ती करायची म्हणून रामप्रभू आले. रामप्रभूंना आसन अंथरलं. महाराज रामप्रभूंचा फुलाने सत्कार केला. सत्कार करून महाराज रामप्रभूंनी उष्टे बोर खाल्ले. महाराज शबरीचे उष्टे बोर खाल्ले. उष्टे बोर खाऊन महाराज ते तरीही भजन करायची. मेरे झोपडी के बाद
आज खुल जाएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे।
रोज भजन करायचे महाराज, न चुकणार ते भजन करायचे. ऐका, नरदेह किती दुर्लभ आहे माहिती का? नरदेह लई दुर्लभ आहे.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
देह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना.
वर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
वर्षाची गणना, शतवर्षाची गणना.
त्यामध्ये मुख यातना, त्यामध्ये मुख यातना.
त्यामध्ये यातना, त्यामध्ये यातना.
तुम्ही वंदे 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 वंदे
वंदे वंदे वंदे वंदे वंदे वंदे वंदे वंदे वंदे वंदे.
नरदेह इतका अनमोल आहे, इतका अनमोल आहे. ऐका, नरदेह दुर्लभ आहे. एकदा मिळालेली संपत्ती एकदा मिळालेला नरदेह पुन्हा पुन्हा मिळणार नाही. ऐका, देव इतका सुंदर, इतका सुंदर, देवाचं नामही घेतलं तर महाराज पुण्य मिळतं. ऐका, नामही घेतलं तर पुण्य मिळतं. देव इतका सुंदर, इतका सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे.
याच्यातूनही सोपं करून रूप पाहता पाहता लोचनी मनमोहना मुरलीवाला. इतका गोड आहे, इतका देव गोड आहे, इतका देव गोड आहे. तुम्हाला तर कान्होपात्रा चरित्र माहितच असेल, नाही माहित असले तर ऐकून घ्या. कान्होपात्रा ही एका वेश्येच्या कुळामध्ये जन्माला आलेली स्त्री, एका वेश्येच्या कुळामध्ये जन्माला आलेली स्त्री इतकी दिसाय सुंदर, इतकी दिसाय सुंदर आहे का महाराज. तिनं जरी पान माहिती का, पान पानपट्टीवरचं पान, पान जरी खाल्लं त्या पानाचा रसा नरड्याच्या घाटीतून दिसतो. तुमच्या दिसतो का? किलोभर माहित असं पानाचा रसा तिच्या नरड्याच्या घाटीतून दिसत होता आहे का? तर महाराज तिच्या असं कानावर आलं की देव इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, तिच्या तरी किती पटीने सुंदर आहे. असं महाराज तिनं किती देव सुंदर आहे पाहण्याकरता पंढरपुरामध्ये आली. पंढरपुरामध्ये आल्यानंतर महाराज दर्शन बारी झाली. दर्शन बारीतून पांडुरंगाच्या समोर गेले. पांडुरंगाच्या समोर गेल्यानंतर महाराज तिने देवाला पाहिलं, तिच्या तरी किती पटीने लई सुंदर दिसत होता महाराज, इतका सुंदर, इतका सुंदर. तिनं कशा करता पाहण्याकरता देव किती अनमोल आहे, इतका अनमोल देव होता, इतका अनमोल देव होता महाराज. उजव्या हाताचा एक नंबरचा बोट घेतला आणि डाव्या पायावरती महाराज तिनं बोट ठेवला. आपल्या आपण हसल्यानंतर गालावर जशी गल पडते का तशी देवाच्या पायावरती गल पडली.
महाराज कान्होपात्र देवाला क्षमा मागू लागली, देवा माझ्याकडून चुकी झाली, माफ करा मला, क्षमा दयावया करू लागली महाराज. देव म्हणला काही नाही, मी माफ केलो असं समज. महाराज ते कान्होपात्र तरीही म्हणत होती देवा मला माफ करा. महाराज तिथंच तिने प्राण सोडला. असं म्हणतात की एका वेशीच्या मुलाने
एका वेसेची मुलगी भक्ती करून धन्य झाली.
इतका देव सुंदर दिसत होता, इतका देव सुंदर आपण दिसतो का महाराज? तुकोबाराय म्हणतात इतका माणूस सुंदर दिसतो, इतका माणूस सुंदर दिसतो, त्याला बघितलं की असं राग येतो महाराज, असला राग येतो. महाराज म्हणतात की जैशी फोडिल्या गौरी तैशी दिशी तोंडावरी. तुकाराम म्हणतात जैशी फोडिल्या गौरी तैशी दिशी तोंडावरी. नुसतं विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल हरे विठ्ठल.
कलियुगामध्ये आल्यानंतर महाराज नामचिंतन करा, देवाचं भजन करा, नामसंकीर्तन करा म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
भागवत करीती श्रवण गीता भागवत.
तुकाराम महाराज तिसऱ्या चरणामध्ये असं वर्णन करतात की सात्विक मुलगा किंवा तात्विक मुलगा जन्माला आले कशावर ठरतात. गीता भागवत करीत श्रवण चिंतन विठोबाचे विठाला विठाला. ऐका, जगामध्ये चार युग मानले जातात. पहिलं युग म्हणजे कर्तयुग, ते सत्ययुग. पहिलं युग म्हणजे सत्ययुग, दुसरं त्रेतायुग, तिसरं द्वापारयुग आणि चौथं कलियुग. ऐका, सत्ययुगामध्ये लोकायला देव ध्यानाने मिळत होता आणि तेच देव त्रेतामध्ये पूजा अर्चनेने मिळत होता आणि तोच देव द्वापार युगामध्ये यज्ञ केल्याने मिळत होता आणि तोच देव कलियुगामध्ये, ऐका महाराज, कलियुगामध्ये नुसतं नामचिंतनही केलं तरी देव मिळतो. ऐका, सत्ययुगाची माणसाची जगण्याची आयु एक लाख ठेवली होती. किती? प्रश्न विचारणार आहे, लक्षात ठेवा. एक लाख माणसाची आयु ठेवली होती महाराज. त्याच्यातून देवाने एक शून्य काढलं. किती राहिले? कोण म्हणलं हजार? दहा हजार. किती राहिले? शाळेत जाता का नाही? दहा हजार. वा, हुशार आहे पोरगा. दहा हजार. मग तीस दहा हजार आयु महाराज त्रेतायुगामध्ये ठेवली. त्याच्यातून डबल एक देवाने शून्य काढला. किती राहिले? हजार. मग हजार म्हणजे महाराज हजार ही आयु माणसाची द्वापार युगामध्ये ठेवली. त्याच्यातून डबल एक देवाने शून्य काढला. किती राहिले? शंभर. शंभर ही आयु कलियुगा कलियुगामध्ये माणसाची ठेवली. आणि मग त्याच्यातून एक डबल शून्य काढला तर की बाबा देवाला कलियुगामध्ये आल्यानंतर एवढीच प्रार्थना करा की की बाबा याच्यातून डबल एक शून्य काढून देतो. शून्य काढल्यानंतर महाराज दहा हजार वर्ष राहतात. विठाला विठाला. ऐका, असं एक महाराज रस्त्याने तीन असं रात्रीचं भजन झालं. भजन झाल्यानंतर तीन चार वारकरी भजन करून जात होते खेड्यातून. भजन करून जात असताना पुढून एक लिजिम खेळणार आहे, चांगला नंबळा नंबळा लिजिम खेळणाऱ्याला लागला. वा, लिजिम खेळणाऱ्याला महाराज, लिजिम खेळणार शा लिजिम खेळणार कळालं? हा, तो शाना का वारकरी शाने? वारकरी शाने. ऐका, आता लिजिम खेळणाऱ्यांनी वारकऱ्याला वारकऱ्याला वाट सोडायची का वारकऱ्यांनी लिजिम खेळणाऱ्याला वाट सोडायची? असं झालं की वारकऱ्यांनी लिजिम करायला वाट सोडली, वारकरी रस्त्याच्या कडेला आले, लिजिम खेळणाऱ्याला वाट सोडली. असं झालं की लिजिम खेळत खेळत आलं, खड्डा होता, खड्ड्यात पाय अडकला, त्या वारकऱ्याच्याच अंगावर पडला. ऐका, असंच एक असं भजन झाले. असे गायक कलाकार दोन गाडीवर आले होते गावातून मोठ्या गावामध्ये कीर्तन होतं. कीर्तन करण्याकरता आले. बारा वाजेपर्यंत कीर्तन झालं, दहा ते बारा कीर्तन झालं. त्याला जायला एक वाजले महाराज. एक वाजता असे आडरानातून जात असताना महाराज कुत्रे तर असतात, कुठे असतात कुत्रे माहिती आहे ना? कोणते गावातले म्हणा, मी गावातले म्हणा, ती कुत्रे कुत्रे तर कुठेही असते ना. पहिल्या सुरला महाराज आधी एक पेदाडे, चार पाच पेदाडे गाणं म्हणे ये आहे गाणं गाईत गेले महाराज. कुत्र काही त्याला काही बघितलं नाही, बाय केलं डायरेक्ट कुत्र्यानं बाय केलं त्याला. आणि मागून ती भजन करी गाडीवर जाऊ लागली, पांढऱ्या शर्टावाले जाऊ लागले, पण त्याला चावल्याशिवाय सोडलंच नाही. विठाला विठाला विठाला. समजलं का दृष्टांत? समजलं त्याला धन्यवाद, नाहीतर पुन्हा जेवायला जेवणा करता यावं. एकदा भजन घेऊन मधलं विठोबा रखुमाई. टाळी वाजवा. कलियुगामध्ये आल्यानंतर एकाच तरी आपल्या कीर्तन देवाच्या
जय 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 विठोबा रखुमाई.
कलियुगामध्ये आल्यानंतर एकदा तरी भजन करा. तुम्हाला मला तुम्हाला देव भेटतो का? का भेटणार देव? वाराला देव बदलला. ऐका, सोमवार कुणाचा? सोमवार कुणाचा? महादेव.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
कलियुगामध्ये आल्यानंतर एकदा तरी भजन करा. तुम्हाला मला तुम्हाला देव भेटतो का? का भेटणार देव? वाराला देव बदलला. ऐका, सोमवार कुणाचा? सोमवार कुणाचा? महादेव.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
लय मोठे एखादा उठवली तर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका, सोमवारी महादेवाची भक्ती केली. सोमवार झाल्यानंतर कोणता वार येतो? मंगळवार. मंगळवारी कोणाची भक्ती करतात?
उधो बोला उधो बोला उधो बोला कृष्णाबाई माऊली.
लगेच महाराज मंगळवार झाल्यानंतर कोणता वार येतो? कोण म्हणलं का गुरुवार? बुधवार येतो. बुधवारी कोणाची भजन करत? चला विठ्ठलाचं म्हणा. विठ्ठल माझा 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 माझा. बुधवार झाल्यानंतर कोणता वार? दत्ता दिगंबराया हो स्वामी नका भेट द्यावो दत्ता दिगंबर दयाळू. लगेच महाराज गुरुवारी दत्ताचं भजन करतात. गुरुवार झाल्यानंतर कोणतं वार? शुक्रवार. शुक्रवारी पैसेवाल्या देवाचं भजन करतात. शुक्रवार झाल्यानंतर कोणता वार येतो महाराज? शनिवारी कोणाचं भजन करतात?
हे दुःख
ऐका, शनिवारी मारुतीरायाचं भजन करतात. मग शनिवार झाल्यानंतर कोणतं वार? अहम वाग्य सोम वाग्य प्रेम नंदरा वाग्य सावधोई भजे वारे वारे वारी आर माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारी मल्हारीची माझ्या मल्हारीची बारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
डोल फिरवी तो तुम्ही डुगुडुगु ऐका,
तुम्ही डुगुडुगु ऐका,
डुगुडुगु ऐका,
डुगुडुगु ऐका,
डुगुडुगु ऐका. सर्वांनी एक हात करायचे, सर्वांनी एक हातावरी हातावरी करा सर्वांनी. एक.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी.